कोल्हापूरजवळील एका छोट्याशा खेडेगावात रामचंद्र आणि त्याची पत्नी सौ कावेरी राहत होते. दोघंही साधं आयुष्य जगणारे, श्रम करून आपला संसार चालवणारे. रामचंद्र शेतमजुरी करायचा आणि सौ कावेरी घरकाम, चरखा आणि देवधर्मात मग्न असायची. कावेरीला स्वामी समर्थावर नितांत श्रद्धा होती. घरातल्या छोट्या देवघरामध्ये स्वामींची एक जुनी फोटोतली मूर्ती होती, जी रोज फुलांनी आणि ओवाळणींनी सजलेली असायची. तिचा एक विश्वास होता, स्वामी सगळं पाहतायत आणि वेळ आली की तेच हात देतात. एक दिवस रामचंद्र कामावरून घरी यायच्या वाटेत अचानक बेशुद्ध पडतो. गावात कोणीतरी त्याला घरी आणून टाकतं. त्याचं अंग तापाने फणफणलेलं, हातपाय थरथरत होते. गावच्या वैद्यांनी औषधे दिली, पण काही उपयोग झाला नाही. दुसऱ्या दिवशी कावेरी स्वामींच्या फोटोसमोर बसून ओवाळणी करत रडत होती. स्वामी, तुम्ही नाही वाचवलं तर कोण वाचवणार यांना? आमचं कोणी नाही. रात्री तिच्या स्वप्नात एक वृद्ध, करड्या दाढीचे, भगवे वस्त्र घातलेले महापुरुष दिसले. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, काही काळजी करू नको. उद्या पहाटे पाणवठ्यावर जा. जे येईल त्याचं स्वागत कर. कावेरी धावत उठली. पहाटे पाणवठ्यावर गेली. तिथे एक साधू उभे होते. त्यांनी काही न विचारता एका पुडीतून भस्म काढलं आणि तिला दिलं. हे रामचंद्राच्या कपाळावर लाव आणि त्याला श्री स्वामी समर्थ म्हणत थोडं पाणी पाज. कावेरीने तसंच केलं. जणू काही जादूच झाली होती. रामचंद्राचा ताप हळूहळू कमी होऊ लागला. 3 दिवसात तो बरा झाला. जेव्हा त्याला संपूर्ण आठवण आली तेव्हा तो म्हणाला, कावेरी, मला वाटलं होतं माझा जीव जातोय, पण त्या अंधारात एक मोठं तेज दिसलं आणि त्या तेजातून एक आवाज आला, बाळ, अजून वेळ नाही झाली. तू अजून खूप सेवा करायची आहेस. त्याचवेळी गावात एक अंधश्रद्धाळू बाबा आले होते. त्यांचा प्रभाव गावावर झाला होता. पण काही महिन्यातच अनेक घरामध्ये अपघात, आजार, वादविवाद सुरू झाले. कावेरीच्या मनात शंका आली, हे काही साधं नाही आहे. एका रात्री ती ध्यानात बसली. स्वामींच्या फोटोपाशी शांतपणे बसलेली असताना तिला एक विचित्र छायाचित्र दिसलं. काळ्या कापडातला एक माणूस मंत्र उच्चारत तांदूळ आणि लिंबू वापरत होता. ती पटकन उठली आणि गावकऱ्यांना गोळा करून तो बाबा कुठे वास्तव्य करत होता तिथे गेली. ज्या ठिकाणी कावेरी गेली तिथे तांत्रिक वस्तू, काळे कोंबडे आणि भानगडी सापडल्या. गावकऱ्यांनी बाबाला गावातून हाकलून लावलं. त्या रात्री पुन्हा स्वामी कावेरीच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तू आमच्या भक्तीने अंधार दूर केलास. तुझं रक्षण आम्ही केले, पण आता इतरांचं रक्षण तू करायचं आहेस. आपली भक्ती केवळ देवळात नको, तर समाजातही दाखव. त्या दिवसानंतर गावात पुन्हा कधीही अशा विचित्र घटना घडल्या नाहीत. रामचंद्र आणि कावेरीने त्यांच्या घरात छोटं मंदिर बांधलं, जिथे प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या नामस्मरणाचं आयोजन केलं जाऊ लागलं. आजही ते घर स्वामींचं मंदिर म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, स्वामी श्रद्धेवरील आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.